आमचा मोबाईल
व्हिडिओ करून ठेवून द्या, सेव्हिंग करून द्या.
Hello and welcome to my YouTube channel Vedant RT. आज आपण चाललो आहे काहीतरी चंद्रतारे बघायला.
हायस्कूल.
हा, नाधवडे हायस्कूलमध्ये. पण इकडे काय आकाशात चंद्रच दिसत नाही. आता जाऊन बघणार काय? चला जाऊन बघूया परत एकदा.
आता आम्ही ड्रायव्हर आहे
खाली दाखव आपला हायवे दाखव. अरे उंगली बाजू का?
अदृश्य झाले.
अरे काय दिसत नाही हा? चालूच राहत. अरे आपण आता आपल्याला जायचंय जरा पाठी व्हा रे पोरानू, नाही तर आपण उतानी फोटो काहीतरी चौघ जाणार.
फोटो ना पाठी वा ते जरा पाठी पाठी राडे येऊन
नाही हो हा, गाळी नको रे घालू पोरानू. आपण आता जाणार आहोत चंद्रतारे बघायला.
इथून वर जायचं आपल्याला, पुढे जास्त आपले चंद्रतारे होते.
हा करा, इथूनच जायचंय. अरे आपटला आपटला रे, अरे गेला गेला. सहल विज्ञान सहल आहे मेल्या.
विज्ञान सहल योजना. आता आम्ही सरळ आलो आहोत नाधवडे हायस्कूल.
आपल्या घेती ना आपण बाहेरच्या पोरा. दादो काहीतरी भेटत आपल्या व्हिडिओ करताना.
दादो गेलेला आहे मुंबईला, त्यामुळे आम्ही स्वतः आलेलो आहोत व्हिडिओ करायला.
अरे सगळ्यांचा बंद झाला वाटता.
नाही, आपण मजा म्हणून आलेलो आहोत. इथे सर्व आहे तिथे.
इलाव इलाव सर्व आहेत.
सर्वांच्या गाड्या बघा इथे खूप लागलेल्या आहेत.
हळूहळू गप गप. I I I. संपलं रे.
हा बघा दादा ठाकूर यांचा मुलगा ऋग्वेद समोरून येताना.
उतर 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 उतर.
हे बघा धावतायत तसे. हे बघा ऋग्वेद ठाकूर असे धावत आलेले आहेत. अरे हे बघा युट्यूबर दाद्या ठाकूर यांचे सुपुत्र. चालू काय रे चंद्र बघायला धावत आहे.
अरविंद रावणाने, हे अरविंद रावणाने आहे ना, नाही रवींद्रनाथ टागोर. काहीतरी कार्यक्रम. हा अरे बसमध्ये हा.
काय माहिती किती
अरे असं कसं का
मध्ये बस शोधा खया काय बघा.
सोदा
काय माहिती नाही खय ना काय आता. हो ते खरं ते
चंद्र दाखवतच वाटता खरोखर.
ते बस
खय दाखवतो
दिसतो तो बाकी.
मोहब्बत पण अंधारात दिसत नाही काय.
तर मग खालचो कॅमेरा ठेवशील दिसत. तिचा बंगला चालू झाला.
आता मी दादू झालोय. ए उडली कांबळे, प्रशांत कांबळे.
हे आमचे पंड्या कांबळे, पंड्या कांबळे उर्फ कुंडलिक पाणीवाले कांबळे.
व्हिडिओ आहे काय बघूसाठी इलेला आपण? चंद्र बघूसाठी इलेला. चंद्र नाही दिसलो
आधीच लिहून जाईल रोबो रोबो.
हा
नाही दिलं माझा.
नाही मेला बघता मस्त आहे. आता कोण नाही लाईनीत.
हे कुंडले कांबळे यांचे पाणीवाले काका.
शनी दिसता, शनी शनी बघला एकदम बारीक. हा युवराज तुमचा अनुभव सांगा. शनी बघला सांग, बोलले ना तर सांग, नाही तर मार खाशील.
नको माझं नको त्याचं बघ.
सांग आता, सांग आता सांग.
नंतर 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 एवढंच पॉइंट दिसलो फक्त.
कोण नाही बघू, कोण नाही. केवढंच काय समजलं कुठलं होतं तोच माहिती नाही तुका.
तो पण म्हणू का एवढं ती म्हणू का तरी मोठी असते.
हा, हे आपले वाडीतले उपटसूंग बिनकामाची पोरं.
अरे पण शनी एवढा लांब कसा?
शुभम हे शुभम एक अरे दिसतच नाही.
अरे थांब.
तुम्हाला शनी दिसला कसं वाटलं?
अरे पण शनी कसा दिसेल?
तुम्हाला कसं वाटलं वेदांत तानवडे, तुम्हाला कसं वाटलं?
आमचा अनुभव खूप सुंदर होता.
फ्लॅश चालू कर, फ्लॅश चालू कर लवकर.
अरे पण एवढ्या लांब
फ्लॅश.
हा आमचा भाऊ शुभम
अरे फ्लॅश फ्लॅश
हा, शुभम पांचाळ.
हा आलेला आहे इथे.
शुभम भाई.
शुभम, तू काय बघितलं होतं?
पॉइंट एवढासा मनुका एवढा पॉइंट बघायला आलेला होता.
तुका काय भेटलेलं आहे? काय काय?
मनुका तरी मोठा असतो.
शनी, रवी.
थंडी बघितलंय, थंडी.
अरे नाही, खरोखर आहे, काय बघलंस तरी जाऊन?
काय बघत असतात ते तू सांग.
मी आहे, मी थंय नाही गेलो मरण.
आम्ही चंद्र नाही, तुम्ही बघू काय गेलास?
का नाही गेलं ते काय तुका आयटम नको म्हटलं म्हणतो जाय एक पॉइंट बघू जाऊ.
अरे पण चंद्र नाही मग बघू काय
आधी जाळली आहे थंडी नाही बघ, दोन
म्हणजे हा असाच फिरायला आला
गेलास?
कोण आली आयटम?
अरे पण चंद्र नाही मग काय उपयोग जाऊन तुझा?
शनी बघला मेला आम्ही.
शनी एवढा लांबून दिसणारच नाही आता.
दुखते नसेल हात ठेवू नको.
शनी.
ही दुखती नशा तुझी नशा.
टेलिस्कोप किती याचा होतो?
तो की तो की तो तो की
ब्लॉग मध्ये काहीतरी कॉन्टेंट वेगळं होतं.
काय होता ना
तो की.
डबल शटर का जाणार?
तो? हा, तो ह्याच्यात पण दिसता मेल्या तो बघ.
थंडी लागता बाबा.
त्याच्यात उगीच बघला, ह्याच्यात पण एवढंच दिसता.
हा बघा शनी ते काय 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 काय, हा बघा शनी, हे बघा लाल लाल, हे
शुक्रा मेल्या.
तू गेलंस ना आणि इलाव बघू.
बघा लाल लाल
शनी काहीतरी वर होतो.
तुका काय दिसता त्या मोबाईल मधनं एवढ्या लांब?
दिसता तो का?
अरे त्याच्यात पण तेवढाच दिसता.
तो दिसता.
त्याच्यापेक्षा ह्याच्यात बरा दिसता.
अरे टॉर्च पेटता म्हणून काय ते पेटता.
त्याच्यात फक्त एक रिंग दिसत होती तेवढी. आमचा मोबाईल
सेव्हिंग करून दे.
गाडी आणि आम्ही कोण रे?
थंडी थंडी मौज करेंगे, थंडी थंडी.